नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करतोय आपण ही सुंदरशी दिसणारी तोरणपट्टी म्हणा किंवा एक बॉर्डर पट्टी म्हणा, याला काहीही करून उपयोगात आणता येईल. तोरणपट्टी केली तर फक्त आपल्याला या ठिकाणी सहा एम एमच्या जागेवर मोठ्या साईजचे मोती वापरायला लागतील, म्हणजे आठ एम एमचे साधारणतः. आणि बॉर्डर पट्टी केली तर सहा एम एमचे मोती सफिशियंट आहेत असं मला वाटतं. तुम्ही करून बघा. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. याला लागणारं साहित्य आहे हे सहा एम एमचे मी ब्राऊन मोती घेतले आहेत, हे आठ एम एमचे थोडेसे गोल्डन मोती घेतले आहेत आणि हे चार एम एमचे व्हाईट मोती घेतले आहेत. तर याला सुरुवात करताना काय करायचं, हे जे ब्राऊन मोती आहेत या ब्राऊन मोत्यामध्ये आपल्याला चौकोन करून त्याची चेन तयार करून घ्यायची. मी चार मोती घातले आणि गाठ पाडून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढी लांबी हवी असेल तेवढ्या लांबीसाठी लांबीची चेन करून घ्यायची. अशी चार चारची चेन करून घ्यायची. आता ही चेन मी जो म्हणजे हिशोब लावला आहे तर त्याच्यामध्ये तीन चौकोन केले की जवळपास एक इंच तयार होते. म्हणजे तुम्हाला एक फूट करायचं असेल तर साधारणतः छत्तीस चौकोन करण्याची गरज आहे. तर अशा पद्धतीने ही चेन आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. तर ही चेन मी करून घेते आणि मग तुम्हाला पुढचा भाग दाखवते. ही चेन मी तीस चौकोन याच्यामध्ये तयार केलेले आहेत, तर हे दहा इंच झालं आहे बरोबर. आणि अशीच एक दुसरी चेनसुद्धा मी तयार करून घेतली आहे. याच्यामध्ये जर सहा चौकोन वाढवले तर ते एक फूट होतं, पण मी याच इथूनच सुरुवात करणार आहे. आता याच्यामध्ये ह्या पहिल्या मोत्यामध्ये आपली नीडल आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे. आता याच्यासाठी धागा आपल्याला तीन तीस नंबरचा धागा लागेल, कारण आपण हे मोती हे छोटे घेतलेले आहेत आणि नीडलसुद्धा बारीक यूज करायला लागेल. हे तीन मोती घातलेत, त्याच्यानंतर हा एक गोल्डन मोती घालायचा, त्याच्यानंतर पुन्हा तीन मोती घालायचे, एक दोन तीन.
त्यानंतर आता ही चेन, दुसरी चेन समोरासमोर ठेवायची आणि ह्याच्या ह्या पहिल्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. ह्या पहिल्या मोत्यातून नीडल काढली, त्याच्यानंतर ही नीडल फिरवून घ्यायची. फिरवून या खालच्या या मधल्या मोत्यातून नीडल घेऊन यायची. मधल्या मोत्यातून नीडल आणल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये आणखी तीन मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन मोती ओवून नीडल या गोल्डन मोत्यातून पुन्हा घालून घ्यायची आणि या ठिकाणी पुन्हा तीन मोती आपण चार एम एमचे टाकून घेऊ. टाकून ही नीडल आपल्याला या बाजूच्या एका मोत्यातून घेऊन यायची आहे. आता ह्याची लांबी कमी करायची असेल तर हे मोती आपण कमी करू शकतो, वाढवायची असेल तर हे मोती वाढवू शकतो. आता ही नीडल कुठे न्यायची ते बघा, या मोत्यातून काढायची आणि पुन्हा इकडच्या मोत्यात टाकून घ्यायची. टाकून पुन्हा सेम तीन मोती, त्याच्यानंतर एक गोल्डन मोती आणि पुन्हा तीन मोती. तर या ठिकाणी तुम्ही जोड मोतीसुद्धा यूज करू शकता, कारण या ठिकाणी तीन मोती एका लाईनमध्येच असणार आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता याच्यामध्ये काय करायचं, हा मधला मोती आपण सोडून देणार आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून ही नीडल घालून घेणार. पुन्हा नीडल फिरवून घ्यायची, अशी फिरवून ह्या मोत्यातून नीडल आणायची आणि पुन्हा तीन मोती घालून घ्यायची. एक, दोन आणि तीन. तीन मोती घातलं की कॉमन पुन्हा या गोल्डन मोत्यातून नीडल घेऊन जायची. तर या ठिकाणी तुम्ही हा जो मी गोल्डन मोती वापरला आहे तर हा मोती वापरलाच पाहिजे अशी आवश्यकता नाही. या ठिकाणी तुम्ही हा ब्राऊन कलरचा मोती यूज केला तरी चालतो. त्यानंतर ह्या पट्टीचं वैशिष्ट्य असं आहे की ही पट्टी छोट्या मोत्यांमध्ये केली तर एक बॉर्डर पट्टी म्हणून आपण करू शकू आणि मोठ्या मोत्यांमध्ये केली तर तोरण पट्टी म्हणून सुद्धा आपल्याला ही करता येईल. तर या मोत्यातून आणायचं म्हणजे सेंटरला एक मोती आपला मध्ये हा एक मोती राहील आणि त्याच्यानंतरच्या मोत्यातून नेऊन हे पुढे एवढा एक आणखी एक दाखवते आणि त्यानंतर कंप्लीट करते. तर याच्यामध्ये पुन्हा तीन मोती, एक दोन तीन. करायला खूप सोपं आहे, पटकन होणारी डिझाईन आहे आणि दिसायला छान आहे. पुन्हा तीन मोती घालायचेत, एक दोन आणि तीन. आता निडल या मोत्यात जाईल आणि या मोत्यातून पुन्हा फिरवून आपल्याला इकडच्या मोत्यातून आणावं लागेल, तर या मोत्यात टाकायला लागेल. पुन्हा याच्यात तीन मोती टाकायचे. सोपी आहे ना करायला आणि छान पण दिसते, खूप सुंदर दिसते. आणि मंडळी, तुमचा रिस्पॉन्स खूप गरजेचा आहे. जर कंटिन्यू करायचं असेल सगळं तर रिस्पॉन्स करणं खूप गरजेचं आहे. आता पुन्हा तीन मोती या ठिकाणी घालून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने हे कंटिन्यू करायचं. तर ही पूर्ण पट्टी मी करून घेते आणि मग फायनल प्रॉडक्ट कसं दिसतं ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही सुंदरशी पट्टी आपली तयार झाली आहे. मी तुम्हाला सुरुवातीला तीस मोती सांगितले होते, मी पाच मोती आणखी वाढवून घेतले जेणेकरून मला थोडीशी लांबीला कमी वाटत होती, तर ती नियर अबाउट एक फूट झाली आहे. एक दोन पॉईंट्स कमी असतील कदाचित, पण ह्याला आपल्याला कितीही वाढवता येतं. आणि दोन तीनही बाजूनी अशी बॉर्डर जर केली तर अतिशय सुंदर दिसते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन कलाकृतीचे नोटिफिकेशन मिळायला मदत होईल. भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.